Amém. ं धनसम्पदः शुभं गुरुत्वं कल्याणम् आरोग्यं धनसम्पदः दीपज्योति

आजच्या आपल्या श्री सिद्धेश्वर मंदिर प्राथमिक शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभाचे अध्यक्ष माननीय श्री धर्मराज काळदी साहेब व्यासपीठावरील इतर मान मान्यवर मान्य प्राध्यापक श्री गंगाधर कुमटेकर सर श्री गुरुराज सर मान्य श्री आ, सर मान्य श्री डॉक्टर येळीकर सर उपाध्यक्ष श्री सदानंद पटकर सर आणि मुख्याध्यापिका श्रीमती गीता चिकमणी मॅडम व उपस्थित सर्व पालक आणि माझे आवडते विद्यार्थी वर्ग आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला माझे शाळेतले सोनेरी दिवस आठवत आहेत मी या शाळेचा विद्यार्थी एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे त्र्याण्णव या काळात होतो त्यावेळी शाळा एक लाईन इमारत होती ग्राउंड फ्लोर आणि फ्लोर एवढी शाळा होती पण आज ही शाळेची भव्य इमारत पाहून खरंच खूप आनंद आणि समाधान वाटले आपल्या श्री सिद्धेश्वर प्राथमिक शाळेतच आमच्या आजच्या भवितव्याचा पाया रचला गेला इथल्या शिक्षकांनी दिलेल्या संस्कारयुक्त शिक्षणामुळेच मी आज जो आहे त्या पदापर्यंत पोहोचू शकलो असे आज मला अभिमानाने असे वाटते विशेष म्हणजे आमच्या वेळेस संगणक मोबाईल अशी इलेक्ट्रॉनिक साधने नव्हती त्यामुळे अभ्यास आणि मैदानी खेळ या दोन्हीकडे पुरेसा वेळ देता येत होता त्या अनुषंगाने मला आज माझ्या बालमित्रांना आवर्जून सांगावे असे वाटते तुम्ही मोबाईल वगैरे इलेक्ट्रॉनिक माध्यमातून अडकून न बसता अभ्यासाकडे जास्त लक्ष दिले पाहिजे उच्च शिक्षण घेऊन आवडीच्या क्षेत्रात पारंगत झाले पाहिजे सर्वांशी संवाद साधा अभ्यासाच्या संदर्भात चर्चा करा त्याचबरोबर मैदानी खेळांमध्ये स्वारस्य ठेवा आवडीचे छंद जसे गायन नर्तन किंवा चित्रकला क्रिकेट बॅडमिंटन हे जोपासा त्यामुळे आपले मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य दोन्ही चांगले राहते त्याचबरोबर वर पालकवृद्धांनाही मला सांगावं असे वाटते की आजच्या वेगवान युगात आपल्या पाल्यासाठी आवर्जून वेळ काढा त्याच्याशी बोला संवाद हा पाहिजेच त्यांचा अभ्यास व अभ्यासाव्यतिरिक्त इतर छंद याबाबत जाणून घ्या आणि त्यांच्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करा त्यांच्यावर खूप अपेक्षांचे ओझे न लागता त्यांच्या कृतीप्रमाणे आणि आवडीप्रमाणे त्यांना विषय निवडू द्या यापुढे मी फारसा वेळ नाही घेता मला माझ्या शाळेत प्रमुख पाहुणा म्हणून आमंत्रित करून मला माझे विचार व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल मी कार्यक्रमाच्या संयोजकांचे आभार मानतो धन्यवाद प्राथमिक शाळेच्या हिरोक महोत्सव या हिरक महोत्सवाच्या निमित्तानं जे ह्या वर्षीचं गॅदरिंग आपण या ठिकाणी करतोय स्नेह संमेलन करतोय त्याचे या ठिकाणी असलेले आपलेच आपल्या शाळेचे एकोणीसशे एकोणनव्वद ते त्र्याण्णवच्या काळातले विद्यार्थी सन्माननीय डॉक्टर लोणीकर व्यासपीठावर असलेले आमचे सर्व सहकारी विश्वस्त पालक शिक्षण संघाचे उपाध्यक्ष या बालकमंदिराच्या मुख्याधीपिका चिकमली मॅडम

बाई माझ्या घर बाई माझ्या घर दुधाती बाई माझ्या घर نوي پاسري تنواز وي پاسري تنواز وي